namo buddhay, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युग पुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आज आपण अशा महामानवाला वंदन करतो ज्यांनी राग, द्वेष आणि मोह या तीन गडद अंधारांपासून संपवून आपण स्वतःला मुक्त केलं आणि संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला. भगवान म्हणजे कोण? तर भगवान म्हणजे तो जो राग संपवतो, द्वेष संपवतो आणि अज्ञानाचा मोहही नष्ट करत असतो. तर राग म्हणजे काय? राग म्हणजे काहीतरी मिळवण्याची आंतरिक तडफड असणे आणि द्वेष म्हणजे काय? तर नको असलेल्या गोष्टींचा विरोध करणे. मोह म्हणजे काय? तर मोह म्हणजे अज्ञान आणि भ्रम. या तिन्ही बंधनांना फोडून जो मुक्त होतो तो खरा भगवान होतो. अरहंत म्हणजे कोण? तर अरहंत म्हणजे ज्यांनी जीवन मृत्यूच्या अखंड चालत आलेल्या चक्रातून स्वतःची सुटका केलेली आहे ते म्हणजे अरहंत असतात. जन्म, वृद्धापकाळ, आजार आणि मृत्यू या सर्वांवर पूर्णपणे विजय मिळवणे यालाच अरहंत म्हणतात. आणि बुद्ध म्हणजे कोण? तर जे बुद्ध असतात ते तर ह्या सगळ्यांपासून एक पाऊल पुढे जातो. तो स्वतः मुक्त होतोच, पण तो इतरांनाही मुक्तीचा मार्ग दाखवतो. बुद्ध म्हणजे असा महान वैज्ञानिक ज्याने दुःखाच्या मूळ कारणांचा शोध लावला. बुद्ध म्हणजे असा महान वैज्ञानिक ज्याने दुःखाच्या मूळ कारणाचा शोध लावला, त्याच्यावर उपाय शोधला आणि सर्व जगाला तो मार्ग शिकविला. तर बुद्धांचे दोन प्रकार असतात. पहिला म्हणजे प्रत्येक बुद्ध आणि दुसरा म्हणजे सम्यक संबुद्ध. प्रत्येक बुद्ध जे असतात ते स्वतः मुक्त होतात, इतरांना शिकवत नाहीत. जेव्हा संपूर्ण जग अज्ञानात असतं तेव्हा ते जन्म घेतात. एकाच वेळी अनेक प्रत्येक बुद्ध होऊ शकतात. सम्यक संबुद्ध. सम्यक संबुद्ध जे असतात ते विशेष काळातच प्रकट होतात, स्वतः मुक्त होतात आणि लाखो कोट्यवधी लोकांना मुक्तीचा मार्ग शिकवतात. एका वेळेस फक्त एकच सम्यक संबुद्ध होत असतो.
सम्यक संबुद्ध होण्यासाठी किती काळ लागतो? एक सम्यक संबुद्ध होण्यासाठी चार, आठ, बारा किंवा सोळा असंख्य आणि एक लाख कल्पांपर्यंत तपश्चर्या करावी लागते. असंख्य म्हणजे काय? असंख्य म्हणजे एकच्या पाठीमागे एकशे चाळीस शून्य. कल्प म्हणजे एवढा दीर्घकाळ की तो मोजताना शतकानुशतके संपून जातात. कल्प किती मोठा असते हे समजण्यासाठी एक उदाहरण आहे. एक योजन म्हणजे सुमारे वीस किलोमीटर लांब, रुंद आणि खोल गड्डा सरसोंच्या बियांनी भरलेला आहे आणि दर शंभर वर्षांनी फक्त एक बीज काढले तर संपूर्ण गड्डा रिकामी व्हायला किती लाखो करोडो वर्ष लागतील, पण तरीही एक कल्प पूर्ण होणार नाही. ज्यांनी इतक्या अपार तपश्चर्या करून स्वतःसाठी नाही तर तुमच्यासाठी, माझ्यासाठी, संपूर्ण मानव जातीसाठी ज्ञानाचा दीप पेटवला, त्या तथागत भगवान सम्यक संबुद्धांना आज आपण मनापासून वंदन करूया. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करून तुम्ही सुद्धा धम्माचा प्रचार प्रसार करा आणि त्याचबरोबर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि काही विशेष व्हिडिओ जर बनवायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच प्रयत्न करणार आणि त्या विषयावर व्हिडिओ घेऊन येणार. namo buddhay, जय भीम.